लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्राची अवस्था बिकट, पाच लक्ष रुपये खर्चूनही छत कोसळले, झालेल्या कामाची चौकशी व्हावी, ग्रामस्थांची मागणी. Beed प्रतिनिधी. Beed तालुक्यातील लिंबागणेश येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर गतवर्षीच पाच लक्ष रुपयांचा निधी खर्च करून दुरुस्ती करण्यात आली होती. तरी देखील इमारतीची अवस्था पूर्ववतच राहिल्याने अखेर दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसात आरोग्य केंद्राच्या छताचा भाग कोसळला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. गतवर्षी जिल्हा आर्थिक.
आज आपण प्राथमिक आरोग्य केंद्र लिंबागणेश येथे उभा आहोत. दोन दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे मुख्य इमारतीच्या इमारतीच्या छताचा काही भाग कोसळला. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. ज्यावेळी दोन हजार तेवीस रक्षाबंधनाच्या दिवशी गर्भवती महिलेला म्हणजेच रुग्णाला पावसामुळे जो नाहक त्रास सहन करावा लागला, याची तात्काळ दखल घेत डॉक्टर सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे व मी मिळून जिल्हा प्रशासनाला तक्रार केली होती की आम्ही तात्काळ दुरुस्तीसाठी निधी देण्यात यावा, अन्यथा आम्ही आंदोलनाचा इशारा देत आहोत. तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी उल्हासजी गंडाळ यांनी निवेदनाची दखल घेत तात्काळ पाच लक्ष रुपयाचा निधी मंजूर केला होता. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरुस्तीही झाली आणि दोन दिवसापूर्वीच छताचा काही भाग कोसळला. मग पाच लक्ष रुपयाची दुरुस्ती झाली कुठं, असा आम्हा ग्रामस्थांना पडलेला प्रश्न आहे. आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची निवासस्थाने ज्यामध्ये रात्रीच्या वेळी दुपारच्या वेळी साप आढळून येतात, तात्काळ आम्हाला आमची जिल्हा प्रशासनाला विनंती की नवीन इमारतीसाठी निधी देण्यात यावा, अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.